करा करा <laughs> करा <laughs> ते भूषणपुते शहर वाहतूक धुळे गेल्या काही दिवसांपासून नागरिकांकडनं धुळे शहरातील तक्रारी प्राप्त होत होत्या विशेषतः ज्या बुलेट आहेत कर्कश आवाजाच्या सायलेन्सर बसवलेले बुलेट त्या त्यांच्याविरुद्ध अनेक नागरिकांकडनं तक्रारी प्राप्त होत्या त्या अनुषंगाने आम्ही नेहमी कारवाई करत असतो परंतु ती पुरेशी होत नसल्याने आज आम्ही आमचा पूर्ण जो फोकस आहे त्या कारवाईवर केला आणि शहरातील विविध चौकात जैन सिनियर कॉलेज असेल बारा पत्तर कराची चौक अशा मोठमोठ्या चौकांमध्ये प्रत्येक चौकांमध्ये आमच्या अंमलदारांमार्फत मोहीम राबवली आणि अशा सर्व बुलेटधारकांवर आम्ही आज कारवाई केली आहे या कारवाईमध्ये एकूण पसुलेट या आम्ही शहर शाखा इथे जमा केल्या आहेत आणि ते जे बुलेटचे सर देखील आम्ही काढून घेतलेले आहेत त्यांच्यावर मोटर व्हेकल ॲक्ट एकशे कलम एकशे अठ्ठ्याण्णव नुसार कारवाई केलेली आणि त्यात त्यांना हजार रुपये दंड देखील केलेला आहे ही कारवाई यापुढे आम्ही अशी सतत चालू ठेवणार आहोत आणि मागील वर्षी ज्याप्रमाणे आपण मोठ्या प्रमाणात सायलेन्सर बुडोरच्या खाली क्रश केले होते त्याचप्रमाणे या वर्षी देखील वर्ष अखेर जी काही सायलेन्सर जमा होतील ती सर्व स्क्रॅप केली जाणार आहेत या ठिकाणी मी या आण आव्हान करू इच्छितो सर्व वाहनधारकांना की आपण ज्या बुलेट घेतो त्यांना कर्कश आवाजाची सायलेन्सर आपण बसवू नये जेणेकरून शहरातील जे वयोवृद्ध नागरिक आहेत जसे लहान बालकं असतात त्यांना त्यामुळे त्रास होणार नाही आणि आपल्याला देखील कारवाईला सामोरे जावं लागणार धन्यवाद